नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, नशीब आणि मेहनत यामध्ये किती मोठा फरक असतो? नशीब आपल्याला ते देते जे नशिबात लिहिलेलं असतं, पण मेहनत आपल्याला ते देऊ शकते जे लिहिलेलं सुद्धा नसतं. म्हणूनच मित्रांनो, या काळात मेहनत करणाऱ्यांसाठी ब्रह्मांडांचं समर्थन मिळणार आहे. 11 नोव्हेंबर 2025 पासून ते 11 मार्च 2026 पर्यंत देवतांचे गुरु बृहस्पती वक्री होणार आहेत. हा काळ सुमारे 120 दिवसांचा शक्तिशाली कालखंड असणार आहे आणि याच महिन्यापासून तुम्हाला थेट परिणाम मिळतील. थेट परिणाम होईल मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनावर. चला तर मग जाणून घेऊया हे 120 दिवस तुमच्यासाठी काय परिवर्तन घेऊन येणार आहेत. जेव्हा बृहस्पती गुरु पृथ्वीच्या तुलनेत उलट दिशेने चालत असतात तेव्हा त्या स्थितीला वक्री म्हणतात. खरं तर ग्रह उलटे चालत नाहीत, पण त्यांच्या गतीत झालेल्या फरकामुळे असा आभास होतो की ते उलट चालत आहेत. वक्री अवस्थेत शुभ ग्रहांची शक्ती दुपटीने वाढते आणि त्यामुळे जीवनात मोठे बदल घडतात. बृहस्पती तुमच्या दुसऱ्या भावात वक्री होत आहेत. हा भाव आहे तुमच्या कुटुंबाचा, वाणीचा आणि संपत्तीचा. या काळात तुम्ही तुमच्या कामात पूर्ण मन, प्रयत्न आणि ऊर्जा झोकून द्याल. प्रमोशन, आर्थिक वाढ आणि नवी संधी या सर्व गोष्टी तुमच्यासाठी खुल्या होतील. तुमच्या बँक बॅलन्समध्ये आणि फायनान्समध्ये नक्कीच वाढ होईल, नक्कीच सुधारणा होईल. या काळात तुम्ही आपल्या कुटुंबासोबत नवीन योजना आखाल. कधी नव्या घराबाबत तर कधी एकत्र काही नवीन सुरुवात करण्याबाबत. जो संवाद आधी दुरावला होता तो पुन्हा जोडला जाईल. तुमची बोलण्याची शैली, कम्युनिकेशन स्किल आणि प्रेझेंटेशन यावर तुम्ही खूप मेहनत घ्याल. पूर्वी असलेला गोंधळ, निर्णय न घेता राहणे, आळस हे सगळं हळूहळू दूर होईल. या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि स्पष्ट बनेल. बृहस्पतीची दृष्टी सहाव्या आणि आठव्या भावावर आहे, म्हणजेच आरोग्य आणि शत्रूशी संबंधित भाव. पचनसंस्था, लिव्हर, फॅट या गोष्टीकडे लक्ष द्या. फास्ट फूड टाळा. शरीर आणि मन संतुलित ठेवा. काही लपलेले शत्रू ते आतापर्यंत फसवत होतं, ते आता या काळात उघड होतील, पण शेवटी विजय तुमचा होईल. आठव्या भावावर बृहस्पतीची दृष्टी आहे. याचा अर्थ तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान, रहस्यविद्या आणि अंतर्ज्ञानात तुमच्या वाढ होईल. ज्योतिष, वास्तू, टॅरॉट किंवा स्पिरिच्युअल फील्डमध्ये असाल तर ही वेळ अत्यंत शुभ आहे. दहाव्या भावावर सुद्धा दृष्टी असल्यामुळे तुम्ही मोठे निर्णय घेऊ शकतात. करिअरमध्ये मोठे बदल, मॅनेजमेंटमध्ये सुधारणा आणि कामगिरीत वाढ होईल. 3 डिसेंबर नंतर बृहस्पती वक्री अवस्थेत पहिल्या भावात प्रवेश करतील, तेव्हा लग्न ठरणे, प्रेमसंबंध पक्के होणे किंवा संतान प्राप्तीच्या शक्यता वाढतील. भाग्य, शिक्षण आणि शुभ कार्यांसाठीही हा काळ अत्यंत मंगलदायी आहे. दररोज गायत्री मंत्राचा जप करा. प्रत्येक बुधवार गाईला हिरवा चारा खाऊ घाला. हनुमान चालिसाचे पठण करा. मित्रांनो, बृहस्पती वक्रीचा हा काळ तुमचं भाग्य आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवणारा असेल. विश्वास ठेवा, जे तुमचं आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.